हाय फ्रेंड्स, हे बघा, आज आमच्या हृदनचा बड्डे आणि काल आमची यात्रा झाली गावची आणि आता कवठे यमाई म्हणून आमच्या इथं गाव आहे, तर तिथली यात्रा आहे, तर आम्ही तिकडे चाललोय. ठीक आहे, संध्याकाळी पण तुम्हाला दाखवते. ओके, आता तिकडे जातो आम्ही जरा. आमच्या इथं हे सप्तशृंगीचं मंदिर आहे, तर आम्ही आता तिकडे पाया पडायला जाणार आहे. ओके.
सुखाचे ठेव बाबा.
इकडे या बाबू, इकडे ना.
पाय पड. हे बघ, तुझे पाय पड.
फ्रेंड्स, हे शेरणी देतात. चला बाबू, इकडे बघ.
सुखाचे ठेव, बसा खाली. देव बाप्पा, सुखाचे ठेव.
आमचा बाबू पाया पडतो. बाबू, इकडे बघ. हा, चला. आडी आडी आडी. चल तर फ्रेंड्स, आता आपलं दर्शन झालेलं आहे इथे. आता आपण कवठे यमाईला जाऊया, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते. ठीक आहे. तुळजापूरच्या आईचं पण स्थान आहे इथं, इथं पण आम्ही पाया पडतोय. नाही बघा, आता आम्ही इथे चाललोय. बकऱ्या बघा किती आहेत, बकऱ्या बघा, लवकर बघा. हा पडलं. हे बघा किती बकऱ्या आहेत बघा. हे आमचे बाबा. चला आता आम्ही जातो, आम्ही चाललोय पुढे, दाखवते तुम्हाला. ओके. तमाशा संपले, आता आम्ही चाललोय. ओळखा हा कोण आहे. आता यांनी मागे बघितलं, त्याला मी काय करू शकत नाही. परत हा म्हणून माझं तोंड दिसतंय. हे बघा गाईज, हे आमच्या गावची मंदिर आहे, हे आमच्या गावचं. काल इकडे यात्रा होती, तर आज चाललोय आम्ही कवट्याला. आता आम्ही आलोय कवठे यमाईला, दाखवते तुम्हाला. बघा, खूप मोठी असते यात्रा.
ऊसाचा रस घेतोय. आमच्या गावाकडे एकदम फ्रेश भेटतं ऊसाचा रस. हे बघा आमचा साई भेटले बघा.
मी म्हणलं वडा खाली थांबायचं, नारळ गाडी किती वेळ करतो तिथे गावच्या दुकानातच नाही वेळ.
इकडे आमचे बाबा हरवलेले गाईज, तर ते आमच्या आई त्यांना सांगत आहेत कसे कसे हरवले ते. ओके. आणि याच्यानंतर आता आपण कवठे यमाईमध्ये आलेलो आहोत. आता इथं मंदिरामध्ये आपण पहिले दर्शन घेणार आहे. खूप ऊन लागते, पाय खूप भाजवते, त्यामुळे आपण एवढं काही शूट करता आलं नाही जास्ती. ठीक आहे, तर पुढे पण दाखवते मी बघा. तर आम्ही चाललोय दर्शनाला. हा कोण आहे ओळखा. कवठे यमाईमध्ये आम्ही आलोय. खूप छान सोय बघा, एवढी गर्दी आहे पण त्यांनी वर फॅन वगैरे लावले, दाखवते तुम्हाला. सगळे फॅन्स आहे ते बघा. चांगली सोय केली भक्तांची, भाविकांची. ठीक आहे फ्रेंड्स, आमच्या आईंनी कसं उचलून घेतलंय बाबूला आमच्या. हा बघा, लाडाचं नातू आहे. असं तर बर्थडे, सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा. Happy birthday. शाळेत जात नाही का? का रे? शाळेत का नाही जात? बघा फ्रेंड्स, किती छोटा एवढूसा पोरगा आहे बघा. काय आता ते शाळेत जात नाही बिचारे. ए चला पिलू बच्चा सई दादा. फ्रेंड्स, आता आमचं दर्शन घेऊन चाललं, तर आम्ही यात्रेमध्ये चाललो. आता तिकडे पण दाखवते. तिथे जेवण आणतात, जेवतात. आता आम्ही इडली खातोय तिथे. ठीक आहे, आता आम्ही चाललोय घरी. आता संध्याकाळचा पण ब्लॉग बघा, याच ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटेल बड्डेचा ब्लॉग. ठीक आहे, तर संध्याकाळी पण बघा तुम्ही. ठीक आहे, संपूर्ण बघा ब्लॉग. ओके.
फ्रेंड्स, आता आम्ही चाललो घरी. संध्याकाळी बर्थडे रिदानचा, आता बर्थडेचा पण ह्याच्यामध्येच तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉग. तर ठीक आहे, बघा तुम्ही शेवटपर्यंत. ओके, चला बाय, घरी भेटूया आता आपण बर्थडेला. ठीक आहे. आता आम्ही फ्रेंड माझ्या नंदेच्या घरी आलेलो आहेत. ते कवठे यमाईमध्येच राहतात. तर त्यांच्या गावची यात्रा होती म्हणून त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं होतं. आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे, ज्याच्या गावची यात्रा असते त्याच्या घरी जेवायला बोलवत असतात पाहुण्यांना. तर आम्ही इकडे आलेलो. खूप छान असं त्यांचा बंगलो आहे आणि खूप असं मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात त्यांच्या आजूबाजूला तुम्ही आता बघू शकता. असं खूप त्या म्हणजे शेती वगैरे साईडला असं रानामध्ये एकच असं म्हणजे छान असं बंगलो आहे आणि खूप मस्त वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. खूप असं मोठी जागा सुद्धा खूप मोठी आहे. खूप सुंदर वाटते इकडे आल्यावर. आजूबाजूचा परिसर सुद्धा बघू शकता किती सुंदर आहे ते. आणि साईडला नदी वगैरे पण आहे त्यांचे.
घर आहे आणि वातावरण तर एक नंबर आहे इथं. साईडला वगैरे बघा, खूप छान आहे घर. आणि वाघ वगैरे येतात हा इथे, कारण जंगल टाईपच आहे ना सगळं, असं रानामध्ये घर आहे. ठीक आहे, तर कसं वाटलं घर नक्की सांगा. आणि संध्याकाळी बर्थडेचा पण ब्लॉग येईल, तो पण बघा. Okay, bye bye. चल बाबू.
चलतं फ्रेंड्स, आता आपण घरी आलोय. आता जरा बड्डेची तयारी करूया संध्याकाळी. ठीक आहे, संध्याकाळसाठी म्हणजे बड्डेची तयारी करू आपण. ओके, डेकोरेशन केलेले आहे घरगुती, छान झाली. त्याला पुढचं तुम्हाला दाखवते. हे सगळे आलेले आहेत छोटे छोटे आमचे मुलं. हे अर्ध काय नाही कसं झाल्यानंतर हा बड्डे झाला. हे बघा फ्रेंड्स, आता आम्ही घरगुती डेकोरेशन केलंय, छोटंसंच आहे. ठीक आहे, आता आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय तर दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि चॅनलला जर कट कर आणि जर आपल्या चॅनलला लाईक केले नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आमच्या बाबूचा छोटंसं बर्थडे करणार आहे आम्ही. सगळी तयारी झालेली आहे. आणि हे बघा, हे छोटे छोटे आमचे रिदानचे कझन्स. हा, हे बघा बाहेर पण आलेले आहेत बघा पाहुणे. बघा हा आमचा साई.
बापरे, इकडे बघ,
आया, thank you बोल बाबू, thank you, thank you बोलायचं गिफ्ट दिल्यावर.
इकडे बघ, thank you बोल, बोल thank you. लाज नाही.
लाजला लाजला बच्चा, लाजू नको.
बघ हे. इकडे बघ. बाब्या.
जेब नाही काढायची. ब्याला ब्याला बोलू का बड्डेला?
चाललं का?
ब्याला घेऊ. थोडं का राहते, आता घे जा. हा, इकडे बघ बाबू.
बाबू.
असं नाही, नीट बघ इथं दादाकडे बघ.
इकडे इकडे बघ, इकडं.
इथं आणि दादाकडे बघायचा.
इकडे बघ, इकडे.
बोल द्या.
घरी कोण नाही.
तू जरा हे कर, ब्राईटनेस कर, ब्राईटनेस वाढव.
इकडे बघ.
हां, टच कर. खाली खाली जरा, खाली घे. बाबू दिसतच नाही.
बघ समोर तिकडे बघ, समोर तिकडे बघ.
ए, दीदीकडे बघ बाबू.
हा, आता लगेच रे. इकडे बघ, तिकडे. कोण आहे? तन्मय आहे, कोण आहे?
तुम्ही आले ना सावला.
बरोबर आहे.
त्या दोनला पण हे कर.
फुल आला, हा फुल आला. साई, आता तू एक काम करता, वरच जर, वरच जर, वरच जर, असं वरच जर. रिझान कुठे आहे, रिझान?
11. हा, 12 तरी वरती गेला.
अरे.
हाय ना वरतीच पण.
वरती जर आला.
बड्डे नंतर थोडेसे फटाके वगैरे फोडले मुलांनी अंगणामध्ये.
रिझानला घे, रिझानला. झूम नको करू, झूम नाही, झूम घे ना.
बच्चा, इकडे या.
बच्चाला घे तसं.
बच्चा.
याला घे, याला घे.
लागला लागला. ए, बॉल चक्र कुठं पेटू?
ए अरे, तिकडे नको जाऊ.
इकडे दिला उघडं.
हा काय मागाचा कुठे खाल्ला का?
आमचा बाबू, बाबू इकडे बघ बाबू तू. हा बघा आमचा बाबू जेवतोय.
हो, आज सगळ्याकडे वेगळं कसं आम्ही सगळं आपण हाताला तशीच आहे.
त्या आजीने पार तिकडे दिली मिसळ.
चला तर फ्रेंड्स, आता सगळे पाहुणे मंडळी ते जेवून गेले, आता आम्ही राहिलोय घरातलेच लोक, तर आम्ही आता जेवतो. तर पहिल्यांदाच गावाकडे गेला आम्ही बर्थडे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.